तपोवनमध्येच नेमकं साधुग्राम का? आदित्य ठाकरेंनी नाशिकमधील बिल्डरच्या व्हिडिओचा दाखला देत सगळंच काढलं. नाशिकमध्ये 2027मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीला जोरदार सुरुवात झाली असली तरी तपोवन परिसरातील प्रस्तावित साधुग्राम प्रकल्पामुळे 1800 झाडांची तोड होणार असल्याची माहिती समोर आल्यानंतर संतापाची लाट उसळली आहे. साधू महंतांच्या तात्पुरत्या निवासासाठी 1150 एकरांवर साधुग्राम उभारण्याचे नियोजन सुरू असून त्यासाठी मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड करावी लागणार आहे. या निर्णयाचा तपोवनातील वृक्षतोडीला शिवसेना ठाकरे गट, मनसे, राष्ट्रवादी ajitpawar गट, शिवसेना शिंदे गट यांच्यासह पर्यावरणप्रेमी आणि सेलिब्रिटींनी सुद्धा तीव्र विरोध दर्शवला आहे. आणि आता ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार आदित्य ठाकरे यांनी नाशिकमधील बिल्डरच्या एका व्हिडिओचा दाखला देत भाजपावर जोरदार हल्लाबोल केला आहे. आदित्य ठाकरे यांनी म्हटलं आहे की तपोवन आज नागरिकांनी स्वच्छता मोहीम हाती घेतली, पण जी जागा आपण स्वच्छ करत आहोत ती भाजपला अगदी साफ करून टाकायची आहे. तपोवनमध्येच का नेमका साधुग्राम? एक व्हिडिओ नाशिकच्या एका बिल्डरने काही दिवसांपूर्वी शेअर केला आहे. मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली आणि असं सुचवलं गेलं की साधुग्राम करून ग्रीन झोनमधून येलो झोनमध्ये म्हणजे जंगलाला रेसिडेन्शियल झोन करता येईल, TDR वापरता येईल. तो व्हिडिओ आपण पाहिलात का? बिल्डर कोण आहे? नाशिकवर खरंच प्रेम आहे का? त्यांच्या सोशल मीडियावर होता आणि आत्ता बाजूला बसले होते ते म्हणजे नाशिक भाजपचे खजिनदार. हा साधूंचा नाही तर TDR आणि खजिन्याचा खेळ तर नाही ना, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. त्यामुळे आता हा बिल्डर नेमका आहे तरी कोण अशी चर्चा सुरू झाली आहे. Bureau report, SBN Marathi, Nashik.